जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम Veer Warriers YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून समोरील जे काही अपडेटेड व्हिडिओ आहे तो त्याचं नोटिफिकेशन आपणास येत राहील. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे थंबनेलला बघितलं आहे तुम्ही की तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या किती फॉर्म तुम्ही या पोलीस भरतीमध्ये भरू शकता, ठीक आहे, असल्या प्रकारचा थंबनेल तुम्ही बघितला आहे, ठीक आहे. तर त्याच संदर्भात बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी एक सूचना दिलेली आहे, ती खूप महत्त्वपूर्ण सूचना आहे, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे एक बॉक्समध्ये दिसत आहे, ठीक आहे, एक अलग कलरच्या बॉक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दिसत आहे की बघा, तेच तुम्हाला मी सांगत आहे. बघा, अर्जदारास पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, समादेशक यांच्या आस्थापनेवरील, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, ठीक आहे, बँड्समन, त्यानंतर राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई असे एकूण पाच पदाकरिता प्रत्येक पदाकरिता फक्त एक याप्रमाणे पाच स्वतंत्र आवेदन अर्ज दाखल करता येऊ शकतील. त्यासाठी उमेदवारास प्रत्येक पदाकरि पदासाठी स्वतंत्ररित्या आवेदन अर्ज सादर करणे बंधनकारक आहे व त्याप्रमाणे प्रत्येक पदाकरिता स्वतंत्र परीक्षा शुल्क भरावे लागेल, असल्या प्रकारची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे तुम्ही विद्यार्थी मित्रांनो पोलीस शिपाई यासाठी एक फॉर्म भरू शकता, पोलीस शिपाई चालकसाठी एक फॉर्म भरू शकता, बॅट्समनसाठी एक फॉर्म भरू शकता, त्यानंतर राज्य राखीव पोलीस बलासाठी एक फॉर्म भरू शकता, म्हणजे एस आर पी एफसाठी एक फॉर्म भरू शकता, ठीक आहे. आणि कारागृह पोलीस शिपाईसाठी एक फॉर्म भरू शकता. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो टोटल तुम्ही पाच फॉर्म भरू शकता. परंतु विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक आता शिपाई चालक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला चालक परवाना पाहिजे, ठीक आहे. असल्या प्रकारचे अलग अलग जे काही त्यांचं अलग अलग तुम्हाला अटी त्यांनी घालून दिलेले आहे, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो सहजासहज तुम्ही पाच फॉर्म भरू शकता असलं धरून चाला, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो फक्त एक प्रत्येक घटकासाठी एक फॉर्म भरू शकतो असलं लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे. तर ही एक महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी, एक महत्त्वपूर्ण नियम त्यांनी सांगितलेला आहे, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो असल्या प्रकारच्या अपडेटेड व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करणे, समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा, ठीक आहे. Thank you.